नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी इंग्लिशवरती आणि इंग्लिशमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे उतार्यावरचे जे काही पॅसेज आहेत ना, पॅसेज पुस्तकामधले, त्यावरचे जे काही प्रश्न आहेत त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. काही पॅसेज आपण बघणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये जो पर्सनल रिस्पॉन्सचा जो काही प्रश्न आहे तो आपण बघणार आहोत. आणि या प्रत्येक पॅसेजमध्ये प्रत्येक उदार उतार्यामध्ये आपल्याला दहा पैकी दहा मार्क कसे मिळू शकतात त्यावरती आपण चर्चा करूयात. जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावरती मित्रांनो आज चर्चा करूयात, पॅसेजेसवरचे प्रश्नांची उत्तर. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आता इथं दहा मार्काचा हा पॅसेज असतो, पण दहा पैकी दहा मार्क कसे मिळू शकतात तर त्याच्यासाठी काय स्ट्रॅटजी आपण वापरायची आणि कुठले असे प्रश्न आहेत त्या दहा मधले की जिथं आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, कुठल्या प्रश्नामध्ये कशी तयारी करावी लागणार आहे, इंग्रजीचे व्याकरणाचे घटक नेमके कसे सोडवायचे आणि त्याच्यामध्ये नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तर सगळ्या मुद्द्यांवरती डिटेल्समध्ये चर्चा करूयात. व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे कारण आपल्याला वीस मार्क या कंटेंटवर आधारित असतात पॅसेजेसवरती, त्यामुळे यामध्ये वीस पैकी वीस कसे मिळवायचे, म्हणजे पहिल्या पॅसेजमध्ये दहा, दुसऱ्या पॅसेजमध्ये दहा आपल्याला मिळाले पाहिजेत, पण दहा पैकी जास्तीत जास्त कसे मिळतील त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. बघा या ठिकाणी आपण जर विचार केला, या ठिकाणी हे जे पॅसेज तुम्हाला म्हणजे इथं तुम्हाला काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिसते ती आपण महत्त्वाची सुरुवातीला माहिती जी आहे ती आपण समजून घेऊयात. ओके, बघा यामध्ये इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तर कोर्सबुकमधील कोणत्याही दोन गद्य उतारा उतारांवरील वरील साधारणतः सोळा ते अठरा ओळींचे दोन उतारे दिले जातात. किती? सोळा ते अठरा ओळींचे आपले दोन उतारे असतात आणि हे देऊन प्रत्येक उतार्यावर आधारित ए वन बी वन ते ए फाईव्ह बी फाईव्ह अशा दोन दोन गुणांच्या पाच पाच ॲक्टिव्हिटी असतात. म्हणजे पहिल्या उतार्यावरती A one, A two, A three, A four, A five अशा पाच ॲक्टिव्हिटी असतील. दुसऱ्या उतार्यामध्ये B one, B two, B three, B four, B five अशा पाच ॲक्टिव्हिटी असतील. पाच आणि पाच दहा ॲक्टिव्हिटी. ओके, म्हणजे या याला दहा मार्क आणि दुसऱ्या उतार्याला दहा मार्क. ओके, आता प्रत्येक ॲक्टिव्हिटीचे स्वरूप वेगळे असल्याने प्रत्येक ॲक्टिव्हिटीचे स्वरूप समजून घेतल्यावर उत्तर लिहिणं सोपं जातं. आता हे जे पाच ॲक्टिव्हिटी म्हणजे उदाहरणार्थ A one, A two, A three, A four, A five, आपण यांचं स्वरूपच समजून घेतलं नाही. ए वन मध्ये काय येतं, ए टू मध्ये काय येतं, ए थ्री मध्ये, ए फोर मध्ये काय येतं, हे स्वरूप समजून घेतलं नाही. हे स्वरूप जर समजून घेतलं तर आपल्याला या प्रत्येक उतारावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना अडचणी नाही येणार. आता हे स्वरूप नेमकं कसं असतं ते आपण समजून घेऊयात प्रत्येक प्रत्येक ॲक्टिव्हिटीचं. बघा आता activity A one B one म्हणजे पहिला जो प्रश्न असतो उतार्यावरचा तो कसा असतो, सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटीज असतात याच्यामध्ये, या साध्या घटनांवर आधारित असतील.
बघा, या कृतींची उत्तरे उतार्यात तुम्हाला सहज मिळतील. हा जो पहिला जो ए वन वगैरे आहे ना, ए टू आहे ना, हे खूप सोपे असतात. इथं तुम्हाला प्रश्नांची उत्तरं सहज मिळतील. तुम्ही उतारा वाचला तर तुम्हाला सहज मिळतील. कधी कधी एका वाक्यात उत्तर असेल. ओके, बघा ज्यामध्ये ट्रू फॉल्स असू शकतात, बरोबर का, म्हणजे ट्रू फॉर असू शकतात त्या किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला असं अशा प्रकारे चिन्ह ब्लँक ब्लँक्स जे आहेत ते भरायला लावले जाऊ शकते, किंवा कंप्लीट the sentences, एखादा सेंटेन्स अर्थ दिलं जाईल ते कंप्लीट करायला सांगितलं जाऊ शकतं. खूप सोपा मुद्दा आहे. नेम ऑफ the following म्हणजे खालील गोष्टींची नावे लिहा. Answer in one two word, एक ते दोन शब्दात उत्तर लिहा. सेड टू हुम, कोण म्हणाला हे वाक्य ते लिहा. चूज the correct alternative आपल्याला येऊ शकतं. Complete the web, chart, table, diagram इत्यादी प्रकारच्या छोट्या छोट्या पण सोप्या ऍक्टिव्हिटी असतात. त्याच्यामुळे या पहिल्या ज्या प्रश्नामध्ये ना तुम्हाला दोन अधिक दोन तुम्हाला चार मार्क मिळू शकतात. तुम्ही म्हणाल चार कसे, पहिल्या उतार्यावरचे दोन मार्क, दुसऱ्या उतार्यावरचे दोन मार्क, असे चार मार्क. म्हणजे ए वन ची ऍक्टिव्हिटी आहे ती अशी सोपी असते. आता तुम्ही B A two A two आणि बी टू दुसरा जो प्रश्न बघितला ना तर त्याच्यामध्ये काय असतंय, आकलनावर आधारित ऍक्टिव्हिटी असतात. याच्यामध्ये काही वेळेस प्रश्नांची उत्तरं चार पाच वाक्यामध्ये तर काही प्रश्नांची उत्तरं एक दोन शब्दामध्ये सुद्धा अपेक्षित असतील. बघा याच्यामध्ये काय काय विचारलं जातं, Answer in three four sentence असेल, एखादा डिस्क्राईब्ड असेल, नॅरेट असेल, अरेंज the following sentence जे आहेत त्यांना तुम्ही अरेंज करा, एकदम व्यवस्थित त्याला अरेंज करा, अरेंज करायला सांगितलं जातील. As their occurrences in the passage, पॅसेजमधील ज्या काही घटना आहेत त्या घटना कालानुक्रमे एका कुठली घटना पहिली घडली, कुठली दुसरी घडली, कुठली तिसरी घडली, अशा प्रकारचा येऊ शकतो. डब्ल्यू एच क्वेश्चन असेल, ॲग्री डिसॲग्री विथ रिझन तुम्हाला सांगितलं जाईल, कोण कोणाला म्हणाला ते असेल, कंप्लीट the following reason असेल, फाइंड the proof असेल किंवा कंप्लीट the web chart वगैरे डायग्राम. पण जास्तीत जास्त ना वेब चार्ट वगैरे तुम्हाला या ठिकाणी इथं विचारला जातो. त्याच्यामुळे हे वेब चार्ट वगैरे असेल ना तर इथं पण आपल्याला दोन मार्क आरामात मिळून जातात. म्हणजे ए टू आणि बी टू मध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. ए थ्री मध्ये काय विचारलं जातं की ए थ्री थ्री मध्ये बघा ना, फाइंड the similar words असेल तुम्हाला, ओके, किंवा किंवा आपल्याला match the word with their similar meaning, तुम्हाला ते अशा प्रकारे जोड्या लावा वगैरे सारखा प्रश्न इथं विचारला जातो. Okay, find the opposite word तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. Find the noun, adjective, verb, adverb, present participle वगैरे, इन्फिनिटिव्ह वगैरे ओळखायला सांगितलं जाऊ शकतं. हिडन वर्ड, जम्बल वर्ड सारखे प्रश्न असू शकतात. कंप्लीट the word grid किंवा एखादा पझल कंप्लीट करायला सांगितलं जाऊ शकतं. Cross out, pick out, add man वगैरे सांगितलं जाऊ शकतं किंवा वर्ड रजिस्टर्ड असेल, म्हणजे अशा प्रकारचे इथं प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात ॲक्टिव्हिटी थ्रीमध्ये. आणि फोर्थ जी ॲक्टिव्हिटी ती खूप खूप महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला ग्रामर विचारलं जातं. आता व्याकरणाचे नेमके कुठल्या पार्टची आपण तयारी केली पाहिजे, तर इथं बघा, इथं दिसतात या सगळ्या पार्टवरती आपल्याला तयार केली पाहिजे. याच्यामध्ये बघा आयडेंटिफाय टेन्स, म्हणजे तुम्हाला टेन्सचा अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला चेंज the व्हॉइसवरती येतो, व्हॉइसवरती येऊ शकतो, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसचा प्रश्न येऊ शकतो. ॲड अ क्वेश्चन टॅग हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्यावर जास्तीत जास्त वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यानंतर unless, though, unless, though, although, but, so, because यांसारखे प्रश्न येऊ शकतात. Not only but also हा खूप महत्त्वाचा घटक आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. As soon as, no sooner than, hardly when वगैरे यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. ओके, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर की असर्टिव्ह किंवा एक्सक्लामेटरी असेल, असर्टिव्ह असर्टिव्ह निगेटिव्ह एक्सक्लामेटरी असेल सेंटेन्स, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असेल, निगेटिव्ह अफर्मेटिव्ह असू शकतात याच्यामध्ये, मेक it negative किंवा मेक it affirmative असेल, अशा प्रकारचे असू शकतात. डब्ल्यू एच क्वेश्चन आपल्याकडं आहे, त्याचबरोबर डिग्री कंपोजिशन आणि आयडेंटिफाय the clause आणि त्याच्या त्याचसोबत आपल्याला याच्यावरती एकतर बाकी इतर हे सगळे ग्रामरचे भाग आहेत महत्त्वाचे आहेत इथं, किंवा डायरेक्ट इनडायरेक्ट रिपोर्टेड स्पीच आपण म्हणतो ना, त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण ग्रामरचे हे जे पार्ट तुम्हाला दिसतात मी बॉक्स केलेले ते जास्त महत्त्वाचे आहेत, याच्यावरती जास्त प्रश्न विचारले गेलेत आतापर्यंत. ओके, आता पुढचा शेवटचा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, हा आपल्याला असतो Personal Response. इथं काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथं चार पाच वाक्यात उत्तर लिहायचे, डिस्क्राईब करायचं, नॅरेट करायचं, डब्ल्यू एच क्वेश्चन असेल किंवा ऍक्टिव्हिटी बेस एखादा इमॅजिनिंग करा एखादा प्रश्न ते असेल. इथं आपल्याला काही वाक्य तयार करायचे असणार. आता ते वाक्य तयार करणं, सेंटेन्स बिल्डिंग हे एक स्किल आहे, तर ते स्किल मी तुम्हाला आज शिकवणार आहे या व्हिडिओच्या शेवटी. तर आता आपण काय करूयात, या व्हिडिओमध्ये जाऊयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. एक प्रत्यक्षात आपण एक पॅसेज बघूयात आणि तो पॅसेज बघून त्याच्यातली उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूयात. बघा, सगळ्यात पहिला मुद्दा, आपण काय इथं आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत. बघा, A A two question number two A मधला read the following passage and do the activities. बघा दहा मार्काचा आहे. याच्यातले ए वन दिले, complete the table following sentence. आपल्या इथं हे sorry complete the following statement, या स्टेटमेंट कंप्लीट करायच्यात. त्याच्यामध्ये काय दिले, write the sorry the writer offered the baby langur dot dot dot. काय ऑफर केलं? The baby langur was in a state of, कशामध्ये होता तो? The the mother langur was sitting on their dot dot. त्याच्यानंतर splashes of cold water made the baby dot dot dot. हे भरायचं आपल्याला. पण त्याच्या अगोदर हा पॅसेज आपण वाचून घेऊ, समजून घेऊ आणि नंतर त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील. बघा, पॅसेज वाचत असताना आपल्याला मित्रांनो व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा, पहिल्यांदा अगोदर प्रश्न वाचा आणि मग पॅसेज वाचा. बघा काय दिलंय, took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. Okay, त्याला पोल्ट्री कूपमध्ये घेऊन गेला तो. His body was full of deep bite marks and scratches scratch म्हणजे त्याची जी बॉडी आहे, ते जे बेबी लंगूर होतं, छोटंसं पिल्लू, त्याच्या बॉडीवरती अनेक प्रकारचे खुणा होत्या, मार्क होते त्याला, म्हणजे ओरबाडल्याच्या खुणा होत्या, असं या ठिकाणी म्हटलं गेलं. Blood was oozing from the some sorry from some of the wounds. काही ज्या जखमा होत्या ना, जखमा, त्या जखमांमधून रक्त वाहत होतं. Okay, the baby remain motionless. अजूनही तो मोशनलेस होता, कुठच्याही प्रकारची हालचाल तो करत नव्हता. My father provided first aid to clean. फादरने काय केलं बाबा, फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं सगळं क्लीन करण्यासाठी. Clean the wounds and stop the bleeding. आणि त्याच्यानंतर ब्लिडिंग थांबली त्याची. I was relieved to find out that the baby was breathing even though his breath were shallow. त्यानंतर मग लक्षात आलं की तो बाबा थोडासा हळूहळू श्वास चालू झालेले आहेत. Splashes of cold water made the baby stir. म्हणजे तो, तो त्याच्यावरती ज्यावेळेस आपण, हे बघा हा प्रश्न होता, स्प्लॅशेस दिले, फवारे मारले थोडे पाण्याचे, त्यावेळेस तो बेबी लंगूर जो आहे तो थोडाशी हालचाल करायला लागला. And after few shaky attempts he sat up. आणि नंतर काही अटेम्प्ट नंतर तो उठला. He was in state of shock. तो एकदम शॉकमध्ये होता. And started trembling like a leaf in the wind. म्हणजे हवेमध्ये, वाऱ्यामध्ये एखादं पान जे असतं ते कशा प्रकारे थरथर कापतं तशा प्रकारे तो कापत होता. His two little twinkling eyes welled up with tears and he started to sob with the muffled cry, just like a human child would after experiencing trauma. म्हणजे एखादा लहान मुलगा खूप मोठ्या संकटामध्ये असतो आणि तो जशा प्रकारे हुंदके देऊन रडतो तशा प्रकारे तो रडण्याचा प्रयत्न करत होता. I offered him a peeled banana. Me peeled banana जो आहे, एक सोललेला बनाना त्याला ऑफर केला, which he accepted with his unsteady unsteady hand and began taking hesitant bite. Okay, आणि नंतर काय झालं, my attention was fixed on the revival of the baby langur. म्हणजे त्याला त्या सगळ्या संकटातून बाहेर काढण्यावरती माझं सगळं लक्ष होतं. Suddenly I had an uncanny feeling of being watched. म्हणजे मला मी मला जाणवलं काहीतरी की बाबा I turn away from the coop, त्या त्या कूप कडे पाहिलं अँड लुक अप, तिथं जर पाहिलं छताकडं त्या घराच्या, त्यावेळेस काय दिसलं, there sat the mother langur on our kitchen roof. किचनच्या रूफवरती, सॉरी छतावरती ती जी काही एक त्याची पिल्लाची जी आई होती ती होती. Watching every move I made. मी जे काही करत होतो, तो जो लेखक आहे जे काही करत होता ते सगळं पाहत होतं ते. She simply sat there quietly as if convinced that no harm was being being done to her child. म्हणजे आता तिला लक्षात आलं होतं की आपला जो मुलगा आहे तो एकदम सेफ आहे. ओके, आता इथं बघा या प्रश्नांची उत्तर जर आपण शोधलं की the writer offered the baby langur, त्या बेबी लंगूरला रायटरने काय ऑफर्ड केलं या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल बाबा काय ऑफर्ड केलं याचं उत्तर बघा इथं दिलंय की बाबा या ठिकाणी दिलंय वॉज ब्रिथिंग माय फादर, इथं कुठंतरी काय बाबा पिल्ड बनाना. बघा I found him a peeled banana. Okay, I offered sorry sorry I offered him peeled banana. मग इथं आपल्याकडे येईल बाबा अ पिल्ड बनाना, हे या त्या ठिकाणी आपलं उत्तर येईल बाबा, हे त्यांनी ऑफर्ड केलं. ओके, हा ह्याचं उत्तर मिळालं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा बाबा काय आपल्याला इथं एक मार्क झाला, the baby langur was in a state of state of कशामध्ये होता तो बाबा, कशामध्ये होता बघा the baby लंगूर या ठिकाणी आपल्याला उत्तर जर शोधायचं झालं तर बघा स्टेट ऑफ स्टेट ऑफ इथं दिलं बघा <clears throat> splashes of he was in the state of shock. कशामध्ये होता, स्टेट ऑफ शॉक, तो एकदम स्टेट ऑफ शॉक म्हणजे तिथं उत्तर आहे स्टेट ऑफ शॉक. त्याच्यानंतर the mother langur was sitting on their, बघा सिटिंग कुठं बसली होती या ठिकाणी बघा इथं तुम्ही उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा बघा बिईंग वॉच आयटम खूप हा the sat the mother langur on our kitchen roof. Kitchen roof या ठिकाणी उत्तर येईल बाबा, किचनच्या छतावरती ती होती. त्याच्यानंतर splashes of cold water baby बघा, splashes of cold water made the baby काय बाबा त्याला काय केलं बाबा, स्टेअर, तो हालचाल करायला लागला. इथं बघा या ठिकाणी इथं स्टेअर बघा, splashes of cold water made the baby langur stir. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही उत्तर लिहिता येऊ शकतात, सोपी आहे, काय जास्त अवघड नाहीये. आता त्याच्यानंतर पुढे जर आपण गेलो, हा प्रश्न बघा दुसरा, इथं पण तुम्हाला तिथं दोन मार्क तर मिळू शकतात. इथं काय दिलं बाबा, arrange the following event as per their sequence. सिक्वेन्सने आपल्याला ह्या इव्हेंट हे करायच्यात. बघा पहिलं काय बा, writer's father provided first aid to clean wounds. जखमा ज्या झाल्या होत्या त्या जखमा क्लीन करण्यासाठी बाबा फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं. After a few shaky attempt the baby langur sat up. काही पाण्याचे फवारे मारल्यानंतर तो उठला. The writer turn away from the coop. Writer रायटरने कूपच्या पलीकडे बघितलं. The writer took the baby langur their their sorry to their langur to their backyard. बरं का, इथं डबल आलं बरं का. बघा the the writer took the baby langur हा टू टू असं लंगूर टू their backyard, म्हणजे त्याला बॅकयार्डमध्ये घेऊन गेला. आता याच्यामधले पहिलं काय झालं बाबा या ठिकाणी, पहिलं मला तर वाटतं बघा पहिली गोष्ट काय दिलं, फादरने फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं दिलं इथं. त्याच्यानंतर काही काळानंतर तो उभा राहिला, त्याच्यानंतर त्याने मागे बघितलं, writer took the baby langur their backyard. मला तर वाटतं हे पहिलं असेल तो बॅकयार्डकडे घेऊन गेला. बघा आपण वाटलं तर एकदा चेक करू म्हणजे प्रॉब्लेम नको. बघा the took the baby langur backyard, हा बघा I took the baby langur, तो बॅकयार्डला घेऊन गेला. बघा पहिली गोष्ट, पहिली घटना काय झाली बाबा, बॅकयार्डला तो घेऊन गेलेला आहे, पहिली ही घटना. ओके बाबा तो बॅकयार्डला मागे घेऊन गेला. आणि त्याच्यानंतर काय बाबा, his fulfil the body blood was oozing. त्याच्यानंतर बाबा माय फादर प्रोव्हाइड, मग फादरने काय केलं त्याला बाबा फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं. या दोन गोष्टी झाल्या. ओके, नंतर फादरने फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं. बघा या ठिकाणी लक्षात आलं असेल की बाबा पहिली गोष्ट ही झाली की बाबा त्याला बॅकयार्डवरती घेऊन गेला, त्याच्यानंतर बाबा यांनी या प्रोव्हाइड केले आणि त्याच्यानंतर तो काही वेळानंतर तो उठला, याला तीन नंबर आणि हा जो आहे तो चार नंबर. ओके, चार नंबरला बाबा the writer turn away from the coop, हा झाला चार नंबरचा. म्हणजे अशा प्रकारे हे सिक्वेन्स, असं नाही लिहायचं उत्तर लिहिताना. मग पहिलं काय लिहायचं, पहि पहिला लिहिताना आपण लिहिणार की बाबा the writer took the baby langur their baby langur to their backyard वगैरे. अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागणार, हे सिक्वेन्सने लिहावं लागणार आहे. त्याच्यामुळे इथं तुमच्या प्रत्येक बरोबर उत्तराला इथं अर्धा मार्क असणार आहे. म्हणजे तुम्हाला बघा ना इथं अर्धा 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 अर्धा, तुमचे दोन मार्क हातातले, तिथं तुम्हाला दोन पैकी दोन मार्क आरामात मिळू शकतात या प्रश्नामध्ये सुद्धा. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर इथे बघा मॅच the, बघा या ठिकाणी आपल्याला इथं मॅच करायच्या सगळ्या गोष्टी. बघा या ठिकाणी ट्रामा म्हणजे काय बाबा, ट्रामाचा जर विचार केला तर ग्रेट डिस डिस्ट्रेस होतं. ट्रामा म्हणजे काय बाबा, अतिशय मोठं दुःख त्याला आपण म्हणू शकतो. ओके, आता त्याच्यानंतर स्टिअर म्हणजेच काय बाबा, आता मोशनलेस. बघा या ठिकाणी जर विचार केला की बाबा स्टिअर म्हणजे बाबा या ठिकाणी बघा पहिलं कूप, कूप म्हणजे काय बाबा केज ऑफ पोल्ट्री. स्टिअर म्हणजे बाबा त्यांनी थोडीशी हालचाल केली म्हणजे इथं मूव येईल. आणि मोशनलेस म्हणजे स्टील, बेबी रिमेन स्टील म्हणजे तो मोशनलेस म्हणजे तो एकदम स्टील होता, तो थांबलाच होता, तो हालचाल करत नव्हता. अशा प्रकारे तिथे यांची उत्तरं लिहिता येऊ शकतात. ओके, आता पुढे बघा मोशनलेसच्या अपोजिट मूव्ह येतो शब्द या ठिकाणी, इथं लक्षात घ्यायचा. आता इथं प्रश्नात उत्तर होतं एक, तुम्हाला एक लक्षात घ्या, प्रश्नामध्ये बऱ्याचदा उत्तर असतंय. इथं बघा, the baby remain motionless. आता the baby remain motionless म्हणजे बाबा इथं रिमेन ईडी लागलाय ना, मग या ठिकाणी हा जो आहे आता इथं जर बघितलं आपण सहाय्यकारी क्रियापद नाहीये. Make it negative. Make it negative म्हणजे काय बाबा, he is happy, he is not happy, समजा not happy असेल, he is not happy. याला जर का मला काय करायचं बाबा, याचं मेक it negative करा, याचं मेक it affirmative करायचं आहे. मग मी काय करणार की बाबा एखादं वाक्य असेल, he is unhappy, okay, unhappy. आता याचं निगेटिव्ह करायचं. निगेटिव्ह करताना एक लक्षात घ्यायचं की नॉट येतो, निगेटिव्ह करायचं म्हणजे नॉट येतो, आणि नॉट आल्यानंतर आपलं काय होतं, जो तुमच्याकडे इथं विशेषण असतं, ॲडजेक्टिव्ह असतं, त्याचं काय करायचं आपल्याला, त्याचं आपल्याला अपोजिट वर्ड लिहायचा. बघा आता मग काय करायचं, he is not, not लिहिलं आणि अनहॅपीच्या अपोजिट कोण होतं, happy. He is not happy, विषय संपला. तसं इथं काय होलं, आता इथं तर सहाय्यकारी क्रियापद नाहीये, त्याच्यामुळे काय लिहायचं, the baby, baby did not, did not करायचं, not, did not मोशनलेसच्या अपोजिट काय बाबा, मूव्ह, मोशनलेसच्या अपोजिट काय झाला, मूव्ह झाला, अशा प्रकारे. ओके, आता इथं बघा, she simply sat there quietly. आता इथं add a question tag. Question tag करताना आता बघा, आता बघा he is happy, समजा he is happy हेच वाक्य लक्षात घ्या, he is happy. Okay, आता याचं जर मला क्वेश्चन टॅग करायचं झालं तर मी काय करतो बाबा, he is happy लिहितो. ओके, आणि त्याच्यानंतर कॉमा देऊन आपण काय करतो, पहिला लिहितो इज जो आहे त्याला नॉट लावतो, इजंट करतो, इजचा काय करतो, इजंट करतो, आणि नंतर आपला ही लिहितो, इजंट ही आणि नंतर प्रश्नचिन्ह देतो बाबा जो करता येतो. पण इथं जर तुम्ही बघितलं तर she is simply sat there quietly. Okay, पण इथं आपल्याकडे सहाय्यकारी क्रियापद नाहीये, म्हणजे ज्यावेळेस सहाय्यकारी क्रियापद नसेल तर काळ बघायचा. जर तुमचा स-, वर्तमान काळ असेल, म्हणजे उदाहरणार्थ he goes to school असं समजा, आता he go to school, goes to school, आता इथं गोज आहे, इथं इज नाही लागला, म्हणजे हा वर्तमान काळातला आहे, परंतु इथं तुमच्याकडे सहाय्यकारी क्रियापद नाहीये. मग अशा टायमाला काय बाबा डू किंवा आपण डज वापरतो. ओके, जर वर्तमान काळातला असेल, पण हे भूतकाळातलं आहे, सॅट आहे, सीट नाही सॅट आहे, भूतकाळ आहे. मग भूतकाळ असल्यावर आपण काय करायचं, डीड वापरायचा. भूतकाळ असेल तर कशाचा वापर करायचा, डीडचा वापर करायचा. कसं बघा, पहिलं वाक्य जसं आहे तसं लिहायचं, she simply sat there quietly. Okay, नंतर कॉमा द्यायचा आणि इथं काय लिहायचं, डिडंट लिहायचं, डिडंट, आणि नंतर काय बाबा शी, डिडंट शी.
झालं. अशा प्रकारे आपण इथं एक मार्क आपल्याला मिळू शकतो. पण लक्षात घ्या, make it negative, add a question tag, not only but also, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत. काही व्याकरणाचा भाग तो आपल्याला व्यवस्थित समजून घेता आला पाहिजे. आता पुढचा मुद्दा काय बाबा, how will you help an injured bird or animal. एखादा बर्ड किंवा एखादा ॲनिमल जर का इंजुर्ड झाला असेल किंवा त्याला जखम झाली असेल तर तुम्ही काय कराल? सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या की या प्रश्नाचं उत्तर आता आपलं इंग्लिश कच्चं आहे, पण सेंटेन्स छोटे छोटे बनवणं गरजेचं आहे. आता सेंटेन्स बनवताना बघायला पहिली गोष्ट लक्षात घ्या, पहिला यस म्हणजे कर्ता लिहायचं कधीसुद्धा, त्याच्यानंतर तुमचं व्ही वन अस व्ही असते आणि नंतर ओ असतं. ओके, या दोन गोष्टी आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे सहाय्यकारी पहिली गोष्ट कर्ता, त्याच्यानंतर व्ही, नंतर ओ, मग तो ऑब्जेक्ट, अशा प्रकारची आपली वाक्याची रचना पाहिजे बऱ्याचदा. आता समजा इथं बाबा ही गोष्ट आहे बाबा की बाबा तुम्हाला तुम्ही काय कराल, मग बाबा मी पहिल्यांदा जखम शोधेल, मी पहिल्यांदा जखम शोधेल म्हणजे ते व-, शोधेल म्हणजे भविष्यातला गोष्ट झाला. मग मी म्हणजे I, I मग शोधेल म्हटलं भविष्य आहे, तर त्याच्यासाठी टेन्स आपले चांगले पाहिजेत. I will find out, I will find out बाबा त्याला जखमा कुठे आहे, हर्ट, बघा I will find out where the animal is hurt, बाबा कुठं त्याला हर्ट झाले, कुठं त्याला दुःख झालं, कुठं त्याचं दुखते बाबा, कुठं त्याला त्रास झालेला आहे, किंवा वाउंड्स म्हणू शकतो तुम्ही, जखमा त्याला बाबा त्याला कुठं जखम झालेली ते बघेल. क्लीन the injury, त्याच्यानंतर आपण काय करू, will clean the injuries, will clean, आपण त्याच्यात ते जखम झाल्यानंतर तिला काय करणार आपण, त्या इंजुरीला आपण काय करणार, साफ करणार बाबा, त्याला क्लीन करणार. I will clean the injury with water, okay, I will clean injure injury with water, then I will apply the first aid. मग त्याच्यानंतर आपण बाबा फर्स्ट एड जे आहे त्याचा वापर करू. पहिला मराठीमध्ये थोडासा विचार करा आणि त्याच्यानंतर मग त्याला इंग्लिशमध्ये लिहिण्याचा आपण प्रयत्न करायला केला पाहिजे. छोटी छोटी वाक्य बनवली पाहिजे. छोटी छोटी वाक्य बनवून तुम्ही या ठिकाणी चार ते पाच वाक्यामध्ये तुमचा जो विषय आहे तो या ठिकाणी हे करू शकता. किंवा आता याच्यामध्ये कधी कधी उतार्यामध्ये सुद्धा आता त्या उतार्यामध्ये, अ, जे लेखकांनी केलेले आहे, आता बघा या ठिकाणी उतार्यामध्ये लेखकांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये बघा, त्याच्यातून तुम्ही काही वेळेस उतार्यामधून सुद्धा तुम्हाला मिळू शकतात उत्तरं, पण ते आपल्या भाषेमध्ये थोडंसं वापरले पाहिजे. काही वाक्य उतार्यामधून मिळू शकतात, फक्त ते टेक्निक पाहिजे आपल्याकडे. ओके, आणि त्याच्यानंतर काय करायचं बाबा, and give basic treatment. Okay, put bandaid on the wounds, put bandaid on the wounds, त्याच्यावर बाबा I will put bandaid on the wounds, त्याच्या जखमांवरती आपण बँडेड वगैरे लावू. Give the injury injured animal a safe place to stay, त्याला सेफ प्लेसवरती नेऊ. Keep doing this step until the wounds, म्हणजे त्याच्या ज्या काही जखमा ज्या आहेत त्या पूर्ण बऱ्या होईपर्यंत ही सगळी प्रोसिजर मी करत राहणार. ओके, तर एकंदरीत अशा प्रकारे आपण कुठलाही पॅसेज असेल तर त्या पॅसेजवरच्या किंवा उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं आपण लिहू शकतो. ठीक आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो. बरेच विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा.
आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो मित्रांनो, इंग्लिशच्या नोट्स खूप इम्पॉर्टंट आपण तुमच्यासाठी बनवल्यात. जर इंग्लिशच्या नोट्स तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या ते आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात. पण तत्पूर्वी सांगतो, चॅनल आता लगेच सबस्क्राईब करा, कारण मला दिसतंय बऱ्याच मुलांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलाय. पटकन सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे तो जॉईन करा, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पण तत्पूर्वी आपण बघूयात कशा प्रकारे आपण इंग्लिशच्या नोट्सची पी डी एफ, इम्पॉर्टंट नोट्सची पी डी एफ आपण बनवले, ती कशी डाउनलोड करायची आपल्या वेबसाईटवरती जाऊन बघूयात, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन.
तर बघा, आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया. सगळ्यात अगोदर या ठिकाणी बघा, आता आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण काय करू, पहिले टाईप क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाईप करा. ओके, आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथं बघा पहिली या ठिकाणी एक लिंक येईल, त्यावर जर क्लिक केलं आपण तर इथं आपण या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती येऊ. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका पण इथे आहेत, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा इथून डाउनलोड करू शकताय. I am P नोट्ससुद्धा आहेत, तर आपल्याला I am P नोट्सवरती क्लिक करायचं आहे. तर I am P नोट्सवर क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर आपण इथं येऊयात खाली आणि इथं आल्यानंतर इंग्लिश आहे, गणित भाग एकच्या सुद्धा नोट्स आहेत, तुम्ही इथं क्लिक करून गणित भाग एकच्या पण डाउनलोड करून घ्या. मराठीच्या सुद्धा होत्या, इंग्लिशच्या पण आहेत. लवकरच मी हिंदी आणि इतर विषयांच्या डाउनलोड करेल. प्रत्येक पेपरच्या आधी त्या त्या विषयांच्या नोट्स इथं डाउनलोड होणार आहे, त्यामुळे ही लिंक खूप महत्त्वाची आहे. आता इंग्लिशवर जर मी क्लिक केलं तर मला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स इथं पी डी एफ डाउनलोड करता येईल. इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आणि तुम्ही ही P D F file download करू शकता. बघा याच्यामध्ये सगळं आहे, लँग्वेज स्टडी सेक्शन आहे ज्याच्यामध्ये दहा मार्क आहेत, उत्तरासहित आहेत. मित्रांनो तुम्हाला उत्तरासहित दिले. लँग्वेज स्टडीचे एक आणि जवळपास दोन उदाहरणं दिलेत बाबा. ओके, लँग्वेज स्टडीचा एक आणि दुसरा सेट, मी दोन सेट दिल्यात, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथं textual passage सुद्धा आहे, त्याच्या डिटेल्समध्ये आहे कुठल्या प्रकारचे प्रश्न टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये आपल्याला विचारले जातात, ते डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दोन दोन textual passage साधारणतः मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत डिटेल्समध्ये बघा या ठिकाणी. ठीक आहे, तर या नोट्स डाउनलोड करून घ्या. कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. पहिली गोष्ट गुगलवर जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्ही क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक करून क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं की त्याच्यानंतर इथं I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलात की तुम्ही इथं आपल्या या नोट्सवरती आला आणि इथून तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करू शकताय अशा प्रकारे. ओके, तर ही पी डी एफ फाईल लगेच डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे ही सगळी पी डी एफ फाईल आणि इंग्लिशच्या सुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे आता तुम्हाला कळालेलं आहे. तर लगेच आता जा गुगलवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या आत्ता डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करायला लागा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.